तर मी बारावीचं माझं शिक्षण पूर्ण केलं आणि ग्रॅज्युएशनसाठीच मी खास मुंबईला आले, असं आहे. तर मी गेली अकरा वर्ष एकटी बाहेर राहते, घरापासून दूर. पण मग बारावीनंतर ठरलं की नाही, पक्कं इथे काही आपल्याला जे करायचं आहे त्याचं शिक्षण इथे अवेलेबल नाही आहे आणि त्यासाठी आपल्याला बाहेर पडावं लागेल, म्हणून मग मी बाहेर पडले. आणि ऑफकोर्स म्हणजे मला माहिती आहे शहरातल्या मुलांसाठी ते किती चॅलेंजिंग असतं किंवा मोठ्या शहरातनं येणाऱ्या मुलांसाठी किती चॅलेंजिंग असतं. माझ्यासाठी खूप आव्हानात्मक होतं शहरातल्या मुलांसोबत, त्यांच्या स्पीडसोबत, त्यांच्या टॅलेंटसोबत, त्यांच्या स्टाईलसोबत मॅचअप करणं. आणि तेच तीच चॅलेंजेस म्हणावी लागतील ती होती की वेळा नसतात या फील्डला, मला ह्याच दिवशी सुट्टी पाहिजे असं नसतं, सण तुम्हाला स्किप करायला लागतील, महत्त्वाचे फॅमिली इव्हेंट्स असतील ते तुम्हाला कदाचित साजरे करता येणार नाहीत, पण तेवढाच आनंदसुद्धा याच्यामध्ये मिळेल आणि थोडेसे पेशन्स जर ठेवले तर नक्की त्या गोष्टी मिळत जातील.
आज नवरात्रीचा सहावा दिवस, देवी कात्यायनीचा. देवी कात्यायनी जी सामर्थ्य, धैर्य आणि विजयाचं प्रतीक मानली जाते, ती आपल्या भक्तांना अन्याय आणि नकारात्मकतेविरुद्ध लढण्याची शक्ती देते. आज आपल्यासोबत एक अशाच व्यक्ती आहेत ज्यांनी आपल्या कामातून समाजातील महत्त्वाचे प्रश्न समोर आणलेत आणि आपल्या शब्दांच्या जोरावर एक वेगळी ओळख निर्माण केली. आज आपण बोलत आहोत N D T V anchor Rutuja Kadam यांच्याबद्दल. पत्रकारितेच्या क्षेत्रात त्यांनी आज स्वतःची एक जागा निर्माण केली आहे. त्यांच्या कामाप्रती असलेल्या समर्पणाने त्यांनी अनेक महत्त्वाच्या बातम्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आहेत. आज ऋतुजा कदम यांचा करिअरमधील प्रवास, पत्रकारितेच्या क्षेत्रातील अनुभव आणि त्यांचा एकूणच यशस्वी प्रवास आपण जाणून घेऊया.
सुरुवात माझी घरापासूनच झाली आहे. माझे वडील हे स्वतः पत्रकार आणि संपादक आहेत. माझी आईसुद्धा या क्षेत्रामध्येच आहे सध्या, पूर्वी नव्हती पण आता तीसुद्धा एक सम म्हणजे लेखिका आहे आणि तीसुद्धा या क्षेत्रामध्ये आहे. तर लहानपणापासून मी बाबांना बघत आली आहे काम करताना ह्याच्यामध्ये आणि त्यांचं पेपरचं काम असेल हे मी स्वतः अगदी जवळून पाहिलेलं आहे किंवा त्यांना टी व्हीवरसुद्धा पाहिलं आहे. तर अगदी गमतीशीर किस्सा म्हणजे मी सुद्धा त्यांना कॉपी करायचा तेव्हा प्रयत्न करायचे की ते टी व्हीत कसं रिपोर्टिंग करतात हे मी सुद्धा करायचे. आणि अगदी अँकरच बनायचं आहे असा काही ध्यास नव्हता, पण आपल्याला मीडियामध्ये काम करायचं आहे हे अगदी निश्चित मी मनाशी पक्कं केलं होतं. आणि मी आठवीत असताना हे निश्चित करून टाकलं आणि अगदी ठरवलं, घरात सांगून टाकलं की मला मीडियामध्येच काम करायचं आहे. सो बाबांचा थोडासा बॅकग्राऊंड, त्यांचं काम हे पाहिल्यामुळे मला लेखन याच्यामध्ये थोडंसं लेखनाची आवड निर्माण झाली होती. आणि मग लेखनाच्या दृष्टीने मी म्हणून निर्णय घेतला याकडे यायचा हळूहळू. आणि मग मी तिथून निर्णय घेतल्याच्या नंतर त्या दृष्टीनं म्हटलं आपण शिक्षण घेऊया. मग माझं शिक्षण बारावीपर्यंत कॉमर्समध्ये झालं, त्याच्यानंतर मी बी एम एम केलं रुईयामधनं, मास्टर्स केलं पुण्यामध्ये. आणि मग शिक्षण घेता घेता तेच म्हणजे परिपूर्ण आहे किंवा ते आपल्याला इनफ आहे असं मला वाटलं नाही. म्हणून मग शिक्षण घेता घेताच मी म्हटलं आपण कामालासुद्धा सुरुवात करूयात. म्हणून मग मी सकाळमध्ये इंटर्नशिप सुरू केली शिक्षण घेता घेताच, आणि मग तिथून खरी कामाला सुरुवात झाली. पण स्टुडंट असतानासुद्धा किंवा शिक्षण घेतानासुद्धा मी बाबांसोबत छोटं मोठं काम हे करतच होते. म्हणजे त्यांच्या पेपरसाठी अग्रलेख लिहिणं असेल, त्यांचं फ्रेमिंगचं काम बघणं असेल, हे सगळं करत होते. सो अशी सुरुवात झाली आहे घरातनंच माझ्या या संपूर्ण करिअरची. शाळेत असताना अचानक मला कविता वाचायच्या आणि लिहायची सुद्धा आवड निर्माण झाली होती. काही प्रयत्न केला, तो काही सफल झाला, खूप सक्सेसफुल झाला अशातला भाग नाही, पण तो प्रयत्न मी करत होते. हळूहळू मला लक्षात आलं आपण थोडंसं सामाजिक विषयांवर बोललं पाहिजे किंवा लिहिलं पाहिजे. बोलण्यापेक्षा लिहिण्यातनं जास्त व्यक्त होता येत होतं हे मला समजत होतं. म्हणून पेपर वाचणं हा आमच्या घरचा थोडासा नियमच आहे. म्हणजे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, थोडासा एक रूल आहे घरचा की पेपर हे वाचलंच पाहिजे आपण असं. त्याच्यामुळे मग मी थोडं सामाजिक विषयांवर लिहायला लागले हळूहळू. जवळजवळचे इश्यू, समजा आपल्या एरियामध्ये काही घडलं आहे, आमच्या मी र कोकणची आहे, रत्नागिरीची आहे, तर तिथे काही घडलं आहे तर त्यावर लिहायचं आहे. नंतर मग बाबांच्या मदतीने थोडंसं पॉलिटिकलकडे हळूहळू वळले आणि मग वाचन आणि लेखन हे एकंदरीत सुरू केलं. म्हणजे लिखाणसुद्धा मी पॉलिटिकली सुरू केलं आणि वाचन पण तेच ठेवलं. सो असा एकंदरीत लेखनाचा प्रवास आहे.
ऋतुजा कदम यांनी त्यांचं बारावीपर्यंतचं शिक्षण चिपळूणमधून घेतलं.
तेव्हा ना बी एम एम विषयी मी शहरातनं येत नाही, मी चिपळूण या तालुक्यामधनं येते, तर तेवढी माहिती नव्हती असंच म्हणावं लागेल. आम्हाला आमच्या म्हणजे परीनं जेवढं माहिती मिळवता येत होतं, त्या क्षेत्रातील लोकांशी बोलून जेवढी माहिती मिळत होती त्या परीने आम्ही पुढे जात होतो. मग हळूहळू कळत होतं की बारावीनंतर काय करायचं तर बी एम एम हा कोर्स करायचा आहे. म्हणजे माझ्या जिल्ह्यात तर अर्ध्या अधिक लोकांना तेव्हा बी एम एम हे काय आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. मग मी त्याची माहिती घ्यायला सुरुवात केली. मग कळलं की क्षेत्र म्हणजे बारावीची स्ट्रीम कोणतीही चालते आहे, त्याला कॉमर्सही चालतंय, हे चालतंय, सायन्स घेण्याचा प्रश्नच नव्हता. तर मी एक बॅकअप प्लॅन म्हणून आणि काही जे विषय मला आवडतात ते कॉमर्सचे होते म्हणून मी कॉमर्स घेतलं होतं की बाबा हे वर्कआउट नाही झालं, आपल्याला काही दुसरं करायची वेळ आली तर आपण कॉमर्स हे केलं पाहिजे, जेणेकरून मी इकॉनॉमिक्स किंवा बाकी काही विषयांमध्ये पुढे काहीतरी करेन. हाच एक फक्त थॉट होता कॉमर्स घेण्यामागे, बाकी काही नाही.
बारावीनंतरचं पुढील शिक्षण मुंबईत घ्यायचं हे नक्की झालं. तशी घरच्यांना कल्पना दिली.
आणि घरच्यांनीही म्हटलं दबाव काय नाही, चाळीस चॉईस संपूर्ण तुझा आहे, तुला बाहेर शिक्षणासाठी जायचं आहे, नोकरी करण्यासाठी जायचं आहे, हे तुझं आहे, सर्वस्वी तुझा निर्णय आहे, आमचा त्याच्यामध्ये कोणताही इंटरफेरन्स नसेल. पण घरातनं आधीपासूनच होतं की तुझ्या जर टॅलेंट आहे, तुला मार्क चांगले आहेत तर तू जा, बघ तुला जायचं आहे तर तू जाऊ शकतेस असं. मग एवढं छान ऐशोआरामाची सगळी छान लाईफ असताना, मित्रमैत्रिणींचा खूप मोठा ग्रुप असताना ठरवलं की नाही जायचं आहे. त्याची मनाची तयारी थोडी दहावीपासून केली, तरीसुद्धा एक किस्सा शेअर करते. दहावीनंतरच खरं तर बाहेर जायचं ठरलं होतं, पण नाही, आईसोबत राहायचं आहे ह्या एक छोटंसं कारण पुढे करत मी दोन वर्ष तरीसुद्धा तिथे काढली, घरीच काढली. पण मग बारावीनंतर ठरलं की नाही, पक्कं इथे काही आपल्याला जे करायचं आहे त्याचं शिक्षण इथे अवेलेबल नाही आहे आणि त्यासाठी आपल्याला बाहेर पडावं लागेल, म्हणून मग मी बाहेर पडले. आणि ऑफकोर्स म्हणजे मला माहिती आहे शहरातल्या मुलांसाठी ते किती चॅलेंजिंग असतं किंवा मोठ्या शहरातनं येणाऱ्या मुलांसाठी किती चॅलेंजिंग असतं. माझ्यासाठी खूप आव्हानात्मक होतं शहरातल्या मुलांसोबत, त्यांच्या स्पीडसोबत, त्यांच्या टॅलेंटसोबत, त्यांच्या स्टाईलसोबत मॅचअप करणं. आणि तेच तीच चॅलेंजेस म्हणावी लागतील ती होती. अगदी इंग्लिश बोलण्यापासून, म्हणजे इंग्लिश मी जरी बोलत असले तरी एवढ्या लोकांसमोर बोलायचं आहे आपल्याला, त्यांचा जो ॲक्सेंट आहे तो आपल्याला, ही लोकं आपल्याला सामावून घेतील का, इथपासून आपली सगळी सुरुवात होत असते, न्यूनगंड असतो, असं सगळं असतं. आणि तरीसुद्धा त्याची मी सुरुवात केली आणि हे छोटे मोठे चॅलेंजेस होते. आईबाबांपासून दूर राहणं हे चॅलेंज आहे असं म्हटलं तरीसुद्धा मनाची तयारी केली होती. ॲट टाइम्स इमोशनली तुम्हाला खूप ते ड्रेनिंग होतं की नाही आपल्याला आता दूर राहावं लागतंय, जेव्हा वाटतंय तेव्हा घरी जाता येत नाही आहे. तीच एक चॅलेंजेस होती सुरुवातीच्या काळात जेव्हा घराबाहेर पडले तेव्हा. तर मी गेली अकरा वर्ष एकटी बाहेर राहते, घरापासून दूर असं आहे. <laughs>
अशा वेगवेगळ्या आव्हानांना सामोरं जात ऋतुजा कदम आपल्या करिअरची वाटचाल करत होत्या. पण गावापासून इतक्या दूर राहत असताना घरच्यांची आठवण येणं स्वाभाविक आहे.
ते व्हायचं आणि खूपदा व्हायचं असं नाही आहे, पण मी काय माहिती कशी ती ताकद आली आणि काय तेव्हा झालं होतं मला पण नाही माहिती, का मी अगदी पॅशनेट झाले होते. पण मी थोडा सेल्फ कंट्रोल केला होता तेव्हा. मी जेव्हा सुट्टी मिळायची कॉलेजची ऑफिशियल तेव्हाच शक्यतो घरी जायचे. आणि होते मी म्हणजे ती अगदी टिपिकल मी खूप अशी मुलगी होते की नाही, जेवढे जेवढे घरात आपल्याला पैसे वगैरे येतात तेवढं आपण छान ॲडजस्ट करायचं आणि जेव्हा शक्य तेवढंच जायचं असं अगदी वगैरे. आणि अभ्यास आपल्याला करायचा आहे कारण आपण एवढ्या दूर होऊन आलो आहे तर आता आपल्याला करायचंच आहे. म्हणजे मी नेहमी असं कन्सिडर करायचं की आपल्यासाठी ते एक्स्ट्रा मेहनत आहे इतरांच्या कम्पेअर, म्हणजे जी शहरातनं मुलं येत होती किंवा तिथे राहत होती त्यांच्या कम्पेअर, आणि ती जाणीव होती म्हणून मग सातत्याने ते व्हायचं. पण हो, घरी जायला म्हणजे कोणाला नाही आवडत. आणि त्याचा एक एक असं उदाहरण घेता येईल की सर्वात जास्त वेळ मला माझ्या आईवडिलांसोबत घालवायला मिळाला तो कोविडमध्ये. म्हणजे कोविड अर्थात आपल्या बऱ्याच लोकांसाठी वाईट काळसुद्धा ठरलेला आहे, पण तरीसुद्धा मला सर्वाधिक काळ त्याच्यामुळे आईवडिलांसोबत घालवता आला त्या वेळाच्या निमित्तानं, असं आहे.
मागील चार वर्ष ऋतुजा कदम अँकरिंग करतायत. त्यांचा हा प्रवास अनेक वळणांचा आणि बरंच काही शिकवणारा आहे.
याआधी मी सकाळ माध्यम समूहासोबत काम केलेलं आहे. इंटर्नशिप बऱ्याच ठिकाणी केली, अगदी न्यूज एटीन असेल, वृत्तपत्र म्हणून लोक लोकमत असेल, पुढारी असेल, पण सकाळ वृत्तपत्रामध्ये मी पुण्यामध्ये काम करत होते, इंटर्नशिप तिथे करत होते आणि तिथूनच मला जॉबची संधी मिळाली. माझं काम पाहून तिथे मला संधी मिळाल्याच्या नंतर मी तिथे कामाला सुरुवात केली. त्याच्यानंतर थोडंसं चॅनलकडे काम केलं पाहिजे असं वाटायला लागलं आणि त्या निमित्ताने ए बी पी माझामध्ये सुद्धा संधी मिळाली. ए बी पी माझामध्ये मी असोसिएट प्रोड्युसर म्हणून काम करत होते तेव्हा, आणि तेव्हा काही अँकरिंग वगैरे असं काही करत नव्हते. डेस्कचा जॉब होता, बातमीच्या मागचं जे विश्व असतं त्या सगळ्या संदर्भात त्या प्रोसेसमध्ये मी तेव्हा काम करत होते, पण हे सगळं मी जवळून पाहत होते. अर्थात मनात तेव्हा इच्छा होती आणि वाटायचं की आपण अँकर व्हावं, पण आपाप आपल्याकडे तेवढ्या कॅपेबिलिटीज आहेत की नाही हे माहिती नव्हतं. आणि त्याच्यानंतर दोन वर्ष तिथे काम केल्याच्या नंतर साम टी व्हीमध्ये मला ती संधी मिळाली की अँकरिंग करण्याची संधी ॲक्च्युली चालून आली आणि साम टी व्हीमध्ये मी अँकर झाले. त्याच्यानंतर तिथे दोन वर्ष काम केल्याच्या नंतर अजून खूप चांगली संधी मिळाली. एन डी टी व्ही मराठीमध्ये मी जिथे सध्या आहे तिथे आता कामाला सुरुवात केली.
घरापासून एवढ्या लांब एकट्याने करिअर घडवत असताना केव्हा तरी मनात आपण हे काय करतोय, करतोय तो योग्य आहे ना, असा विचार ऋतुजा कदम यांच्या मनात आला का?
असा नाही आला क्षण. मी पहिल्यापासूनच एवढी काय म्हणता येईल, हिंदी शब्द आहे, जिद्दी आहे, एवढी हट्टी आहे ना या गोष्टीसाठी. आणि जेव्हा हा थॉट म्हणजे जरा जरी पाल चुकचुकली ना मनात की तो थॉट ओव्हरकम करतो की नाही, आपल्याला हे करायचं आहे, आपल्याला ह्याच्यातच तग धरून राहायचं आहे, इतक्यात तर हे सोडायचं नाही आहे. आपण जे करून आलो आहे, जेवढी मेहनत ह्याच्यासाठी करून आलो आहे, तर ह्याच्यासाठी आपल्याला काही झालं झालं तरी चालेल. आजचा दिवस कदाचित कंटाळा येईल, आजचा दिवस थोडी चिडचिड होईल की असा ऑफिसचा दिवस गेला तसा गेला, पण नाही, कधी कधी सुखाचे क्षण असतात ते आठवले की थोडंसं वाटतं की नाही ह्याच्यात राहूया आपण. कॉलेजमधला एक किस्सा सांगते ज्याचं थेट कनेक्शन आत्ताच्या माझ्या करिअरशी असं म्हणायला हरकत नाही. सो आम्हाला एक प्रोजेक्टमध्ये असं दिलं होतं की तुम्हाला वर्क चॅनल, न्यूज चॅनल जसे वर्क करतात त्या रिलेटेड तसंच काम प्रोजेक्टमध्ये दाखवायचं आहे. सो आम्ही सगळे रिपोर्टर बनलो होतो, सहा जणी आम्ही मुलींचा ग्रुप होतो, सहा ते सात जणी. आम्ही प्रॉपर एक वेगळ्या वेगळ्या टॉपिकवर रिपोर्टिंग वगैरे केलं होतं आणि तेव्हा त्या रिपोर्टिंगच्या आधारे आम्ही एक डिबेट शो ठेवला होता आणि हिंदीमधनं होतं ते संपूर्ण, आणि ॲज अ चॅनल म्हणून आम्ही ते पूर्णपणे प्रेझेंट केलं होतं. म्हणजे एवढं फनी आहे की ते आज यूट्यूब चॅनलवर अवेलेबल आहे आणि आम्ही आज जेव्हा जेव्हा जाऊन ते बघतो तेव्हा खूप हसतो. आणि मी तेव्हा अँकर बनले होते, म्हणजे बनायचं होतंच, पण ते तेव्हाचे जे व्हिडिओ आम्ही बघतो ते इतके फनी आहेत आणि आम्ही काय करत होतो म्हणजे तेवढ्या पॅशनेटली जरी करत असलो तरी त्याला खूप एक मजेशीर किस्सा आहे, कारण ते ॲक्च्युअल न्यूज नाही आहे, ते एक काय म्हणतो आपण एक समांतर उभं केलेलं एक चित्र आहे असं म्हणता येईल असं आहे.
सो तो एक फनी किस्सा आहे त्याचा.
अँकर किंवा पत्रकार व्हायचं ठरलं की आपण त्या क्षेत्रातील शिक्षण घेण्यास सुरुवात करतो, पण खरंच या शिक्षणाचा उपयोग होतो का?
फायदा होतो, बी एम एमचाही होतो आणि मास्टर्सचाही होतो, दोन्हीचा होतो. अगदी तुम्हाला नोट टू नोट सांगता येणार नाही की हा हा धडा आपण शिकलो आहे तर तो इथे वापरता येईल असं नाही आहे, पण त्याच्या प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला कुठे ना कुठेतरी एकदा तरी असं रिअलायझेशन होतं काम करताना, अरे आपण हे शिकलो आहे, हा संदर्भ हा बरोबर हे हेच आहे. आणि बातमीचं विश्व खूपच मोठं आहे, ते तर तुम्ही तुम्ही कसा अभ्यास करता त्याच्यावर आहे, तुम्ही कसं ग्रास्प करता त्याच्यावर आहे. तुम्ही त्याच्यामध्ये एकदा पडलात की तुम्हाला तुमचं नॉलेज शिकत जायचं आणि पुढे जायचं आहे, पण त्याचे जे बेसिक क्लिअर करायचे आहे ते तुम्हाला या अभ्यासामधनंच करायचे आहेत. आणि त्यामुळे बी एम एमचा किंवा त्याचे वेगळे कोर्सेस आहेत, जे मास्टर्स आहेत, त्याचा अगदी शंभर टक्के फायदा होतोच.
तुम्हालाही पत्रकारिता किंवा अँकरिंग क्षेत्रात करिअर करायचं आहे का? तर
या फील्डमध्ये खास करून ज्यांना यायचं आहे त्यांना मी असं सांगेल, थोडासा रियालिटी चेक आधी देईन आणि मग सांगेन की आधी तुम्हाला खूप घाबरवलं वगैरे जातं, पण तुम्ही तग धरून राहिलात ना तर तुम्ही खूप पुढपर्यंत जाल, पुढे जाल, खूप यशस्वी आहाल व्हाल. आणि हे खूप मोठं वास्ट असं मीडियाचं क्षेत्र आहे. म्हणजे तुम्हाला तुमची जी म्हणजे इतके प्लस पॉईंट आहे त्याचे, तुम्हाला जे बीट आवडतं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळते. मग ते अगदी स्पोर्ट्स असेल, एंटरटेनमेंट असेल, काही असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळते, जे खूप एक्सेप्शनल आहे. आणि यामध्ये येताना काही ठरवून म्हणजे मला हेच व्हायचं आहे असं नाही आहे, जसा पाथ तुमचा बनत जाईल तसं तशा गोष्टी बदलतील. पण जसं तुम्हीही म्हणालात की वेळा नसतात या फील्डला, मला ह्याच दिवशी सुट्टी पाहिजे असं नसतं, सण तुम्हाला स्किप करायला लागतील, महत्त्वाचे फॅमिली इव्हेंट्स असतील ते तुम्हाला कदाचित साजरे करता येणार नाहीत, पण तेवढाच आनंदसुद्धा याच्यामध्ये मिळेल. आणि थोडेसे पेशन्स जर ठेवले तर नक्की त्या गोष्टी मिळत जातील असं आहे. सुरुवातीला एक फक्त मिथ आहे ते मला दूर करायचं आहे. बऱ्याच जणांना असं वाटतं की मीडियामध्ये येणं म्हणजेच अँकरिंग झालं की ते सगळं सफल झालं, तर असं नाही आहे. मला असं वाटतं तो खूप शेवटचा टप्पा आहे. कधीतरी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने ती संधी मिळते, कधी कधी नाही मिळत. पण पडद्यामागची जी मंडळी असतात ती प्रचंड काम करत असतात, प्रचंड राबत असतात, खूप मोठी मोठी लोकं आम्हाला गाईड करत असतात आणि ती लोकं काम करतात म्हणून आम्ही पुढे दिसत असतो. हे बेसिक अगदी त्याचं उदाहरण आहे, गणित आहे असं आहे. आणि पडद्यामागे पण खूप चॅलेंजेस असतात. बेसिकली टी व्ही मीडियामध्ये दोन शिफ्टमध्ये काम केलं जातं, एक सहा ते दोन किंवा तीन आणि दुपारची एक शिफ्ट असते. आणि हे खूप बाकीच्या तुम्ही नॉर्मल क्षेत्र बघाल, I T वगैरे असेल तर त्याच्या कंपेअर खूप वेगळं टायमिंग आहे. सो जगा जगाशी जुळवून घेताना सुद्धा तुम्हाला तिथेच पहिलं चॅलेंज आहे. वेळा वेगळ्या वेगळ्या आहेत, खाण्यापिण्याच्या, झोपण्याच्या, सगळ्या असं आहे. किंवा तुमच्या मित्रांसोबतच्या सुट्टीच्या ह्या सगळ्या स्केड्यूल्स बदलतात, असं सगळं आहे. आणि त्या व्यतिरिक्त चॅलेंजेस म्हणजे त्या आठ तासांच्या तुम्हाला शिफ्टमध्ये तुम्हाला सर्व काही द्यायचं आहे, कारण एखादी जेव्हा बातमी येते तेव्हा तिला पूर्णपणे न्याय द्यायचा हे तुमच्या हातामध्ये असतं. त्या एका बातमीनं काहीही बदलू शकतं, म्हणजे अगदी सरकारपर्यंत ती बातमी पोहोचू शकते, एखाद्याला न्याय मिळू शकतो, एखाद्याचं आयुष्य बदलू शकतं आणि एवढी मोठी जबाबदारी तिथे त्या संस्थेमध्ये काम करणाऱ्या प्रत्येकावर असते. हे झालं पडद्यामागचं. आणि पडद्यासमोर तर टेक्निकलही खूप आव्हानं असतात आणि बरंच काही काही असतं. म्हणजे तुम्हाला तुमचं मानसिक संतुलन राखायचंच आहे, तुम्हाला तुमचा फिटनेस राखायचा आहे, वैयक्तिक आयुष्य हे तुम्हाला सांभाळायचं आहे, जनरल नॉलेज असेल, बातम्या असतील, तुम्हाला ते अपडेट राहायचं आहे. जी जगाची कॉम्पिटिशन आहे त्यामध्ये तुम्हाला पुढे राहण्यासाठी अपडेट राहायचं आहे. हे सगळं वेगळ्या वेगळ्या टप्प्यांवर हे चॅलेंजेस आहेत.
अँकरिंग करत असताना सर्वात मोठा टास्क असतो तो म्हणजे पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्य वेगळं ठेवणं. यात काही अडचणी येतात का?
तर हो, अगदी अडचण येते. आपण सगळे ह्युमन बिंग्ज आहोत आणि बरेचसे वेगवेगळे अनुभव आपल्यासोबत रोज घडत असतात. म्हणजे चांगले वाईट असतात, काही फॅमिली क्रायसिस असतात, बरंच काय काय घडत असतं आपल्यासोबत. आणि ते कॅमेरासमोर येताना आपल्याला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची असते आहे की आता यापुढे प्रेक्षक आहेत, कॅमेरा आहे आणि मी आहे, बस, बाकी काही नाही. म्हणजे कॅमेरासमोर एकदा तुम्ही आलात की तुम्ही त्या भूमिकेमध्ये जाता आणि त्यामुळे त्याला शंभर टक्के न्याय देण्याचा प्रयत्न किंवा जबाबदारी फक्त आणि फक्त तुमची असते. त्यामुळे तुम्हीच रिस्पॉन्सिबल आहात. या तर तुम्ही त्यामध्ये उतरलं नाही पाहिजे किंवा उतरलात तर तुम्ही ते शंभर टक्के पूर्ण केलं पाहिजे. त्यामुळे एकदा पाय ठेवला की सगळं काही विसरून फक्त आणि फक्त तुम्हाला प्रेझेंटेशन करायचं हे डोक्यात ठेवायला लागतं. अगदी म्हणजे at times back of the mind तुमच्या त्या गोष्टी राहतात, पण मीडिया तुम्हाला तेवढं खंबीर बनवतं किंवा ते तशी प्रॅक्टिस देतं की तुम्ही ते विसरता आणि पूर्ण झेप घेऊन त्याच्यामध्ये काम करता.
करिअरची वाटचाल करत असताना सगळ्यात महत्त्वाचे असतात ते आपल्याला सपोर्ट करणारे हात. ऋतुजा कदम यांच्या आयुष्यातही असे अनेक हात आहेत ज्यामुळे त्यांची करिअरची वाटचाल सुखकर झाली आहे.
अगदी सर्वप्रथम सांगायचं तर माझ्या आई-वडील, म्हणजे त्यांच्याशिवाय आणि माझी छोटी बहीणसुद्धा, ती वयाने जरी लहान असली तरी तिच्या तिच्या परीने ती माझ्यासोबत असते कायम असं आहे. आई-वडिलांच्या शिवाय हे शक्यच नव्हतं असं मला वाटतं. म्हणजे सगळ्या टप्प्यांवर त्यांनी मला खूप सपोर्ट केलेला आहे, आताही करत आहेत आणि मला माहिती आहे पुढेही करत राहतील. अगदी मानसिकदृष्ट्या असेल, खंबीरपणे पाठिंबा देणं असेल, ॲट टाइम्स माझ्या वडिलांनी मला म्हणजे खूप मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणजे आजही कोणत्याही विषयाचा मला सल्ला हवा असेल की हा हा राजकीय मुद्दा आहे, हा विषय आहे, मला कळत नाही आहे, तर मी लगेच आधी फोन त्यांनाच करते की मला हे समजावून सांगा, हा विषय काय आहे, मग मी काय प्रश्न विचारू शकते. तर हे बेसिक मार्गदर्शन मी त्या बाबतीत खूप भाग्यवान आहे की त्यांच्याकडून मला ते मिळतं. अगदी आईचंसुद्धा, म्हणजे कधी काही वाईट क्षण आले किंवा काही चुकलं आणि आपल्याला डिप्रेशनसारखं वाटत असेल, खराब वाटत असेल, तर आईच जी आहे ती मला सांभाळते आणि ह्या सगळ्यातनं पुढे घेऊन जात असते. मित्रमैत्रिणींचा पाठिंबा आहेच, पण सर्वप्रथम नाव घ्यायचं झालं तर अगदी आईवडिलांचा घे. आणि मीडिया क्षेत्रामध्ये खूप चांगले सिनियर्स मला लाभलेत. सगळ्यांची नावं घेणं जरी शक्य नसलं तरी पदोपदी आणि सगळ्या टप्प्यांवर सगळ्या सिनियर्सनी मला खूप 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 सपोर्ट केलेला आहे आणि त्या बाबतीतसुद्धा मी खूप भाग्यवान आहे.
यशाची वाटचाल अविरत सुरू राहायला हवी. ऋतुजा कदम यांच्या यशाचा पुढचा टप्पा हा साधारण असा आहे.
आता मीडियामध्ये टी व्ही जरी असलं तरीसुद्धा आपण कोविड टाइम्समध्ये बघ बघितलेलं आहे की तेव्हा चर्चा असायची, न्यूजपेपर बंद होईल. दो आम्ही त्याच्यामध्ये काम करत होतो आणि आम्हाला माहिती होतं असं काही होणार नाही, पण काळ काही सांगून येत नाही. आणि आता आम्ही टी व्हीमध्ये काम करत असताना एवढी नवीन टेक्नॉलॉजी समोर येते, अगदी ए आय आपण म्हणतोय, बाकी सगळ्या गोष्टी आहेत. असं असताना त्याच्यासोबत अपडेट होत पुढे राहायचं आहे. आणि ह्यामध्ये आता काय नवीन ट्रेंड येतोय का, अजून चांगल्या पद्धतीनं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचता येईल का, अप्रोचेबल राहता येईल का, म्हणजे त्यांना असं कुठेही नाही वाटलं पाहिजे की यार माझी एखादी समस्या आहे ती आम्ही खूप कठीण होते मला तिथे पोचायला, असं नसलं पाहिजे. त्या दृष्टीनं थोडे प्रयत्न करायचे आहेत. अजून खूप काम करायचं आहे, म्हणजे आत्ताचा चार वर्षांचा अनुभव आहे, अजून खूप अँकरिंग छान पद्धतीनं करायचं आहे, शोज हँडल करायचे आहेत महत्त्वाचे, खूप खूप मोठे मोठे छान छान असं आहे. आणि टेक्नॉलॉजीच्या दृष्टीनं काय अजून नवीन प्रयोग करता येतील ते थोडंसं पाहायचं आहे.
ऋतुजा कदम यांच्या प्रवासातून तुम्ही काय शिकलात हे कमेंट्समध्ये सांगा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, पत्रकारितेचं क्षेत्र हे केवळ बातम्या देण्याचं नाही, तर समाजातील वास्तवाशी थेट भिडण्याचं आहे. या क्षेत्रात कठोर परिश्रम आणि सातत्य आवश्यक आहे. उद्या पुन्हा भेटूया नवरात्रीच्या सातव्या दिवशी एका नव्या यशस्वी स्त्रीसोबत आणि तिच्या प्रेरणादायी प्रवासासोबत.